शेतकरी मित्रांनो रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहताय आपली शेती आपली प्रयोगशाळा. पाणी 2 इंचच्या दरम्यान या बोरला लागलेलं आहे आणि 110-15च्या फुटाच्या आसपास पाणी लागलेलं आहे. पहिला व्हिडिओ जो आपण टाकला होता त्यात बऱ्यापैकी लोकांनी सांगितलं होतं की आमच्याकडे 500, 600, 700 फुटाला पाणी लागतं, परंतु आपल्या आपल्या खडकाचा फरक असतो. आमच्याकडं एक 200 फुटाच्या आतमध्ये बऱ्यापैकी पाणी लागतं. आता या बोरला चांगलं पाणी वरती आलेलं आहे. मोटर टाकल्यानंतर किती वाढतं आणि किती चालतं हा वेगळा भाग. सध्या तरी पाणी चांगल्यापैकी तुम्हाला दिसतंय, जमा झालेलं आहे. मोकळी माती आहे, मुरमाची माती आहे, त्याच्यामुळं पाणी खाली गेलेलं आहे. या बोरचा दुहेरी वापर आपल्याला असा होणार आहे की ही याला बाजूला विहीर आहे एक 30-40 फुटावर आणि त्या विहिरीला आपल्याला 90 फुटाच्या नंतर खोली तिची अजून 15 फूट वाढवायची आहे, 105 110 फूट करायची. ती ज्यावेळेस करायची रुंद असल्या कारणानं बऱ्यापैकी सौदा महागही जातो. पण जर आपण खडकाचे टेस्ट घेतली, पाषाण कितीवर आहे ना, कितीवर कटू शकतो, तर आपल्याला त्याचा फायदा हा होऊ शकतो. त्या कारणानं आपण जी माती काढलेली ती तुम्हाला मी दाखवतो, बरोबर या. तर इथं आपण हा जो गंज तुम्हाला दिसतात 1 2 3 4 5, ते 6व्या छडीला आपल्याला पाणी लागलेलं आहे. तर हे दोन पूर्ण मुरून गेलेलं आहे. हे जर जवळून तुम्ही बघितलं असेल तर हा लाल आहे, पूर्ण लाल, तर हा लाल दगड आहे. त्याच्यानंतर पाषाण लागलेला आहे जवळजवळ 5 फूट, या छडीला पाषाण लागलेला आहे. 1 2 3 चौथ्या छडीला पाषाण आहे. त्यानंतर ही जी पाचवी छडी आहे, 1 2 3 4 5, या पाचव्या छडीला ही ओली माती अशी आपल्याला लागलेली आहे. आणि त्याच्यानंतर सहाव्या छडीला आपल्याला पाणी लागलेलं आहे, म्हणजे एक 100 फुटाच्या दरम्यान आपल्याला पाणी बाहेर आलेलं आहे. तेव्हापासून पाणी जवळजवळ 250 फुटापर्यंत कटलेलं नाही, पाणी व्यवस्थित चालू आहे. तर आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, बऱ्यापैकी मोसंबीलाही पाणी नाही, सगळ्या फळझाडालाही पाणी लागतं. त्या कारणानं आपण एक पहिला बोर जो घेतला होता त्यानंतर हा विहिरीच्या हिशोबाने बोर घेतला, मनाने घेतला, इथं पानडे आलेला नव्हता, तरीही चांगल्या प्रकारे पाणी लागलेलं आहे. आणि पानाड्याचा बोर जो आपण अगोदर व्हिडिओ टाकला होता स्पेशल फेल गेलेला आहे. त्याच्यामध्ये तारा असतील, नारळ असेल, मोसंबी असेल, गार असेल, हे सगळे प्रकार तिथं फेल झालेले. आणि हा जो पॉईंट होता, हा पॉईंट आपण विहिरीच्या बाजूला फक्त कामासाठी घेतलेला आहे आणि तो चांगल्या प्रकारे आपल्याला पाणी तिथं लागलेलं आहे. विहिरीला सुद्धा एक 6-7 फुटापर्यंत पाणी येते. रुंदी जवळजवळ 30 फुटाची असल्याकारणानं आपल्याला पाणीसुद्धा बऱ्यापैकी तिथं राहतं. पण समोरचे येणाऱ्या दिवसासाठी आपण इथं बोर घेतलेला आहे. बाजूला तिकडच्या 40 फुटावर एक विहीर आहे, इथं एक 30-40 फुटावरती हा बोर दिसतोय तुम्हाला. ह्या बोरने आम्हाला जवळजवळ 3-4 वर्ष चांगलं बघितलं, चांगली शेती आमची धगवलेली आहे विहीर आणि बोर मिळून. आणि आता हा जो बोर घेतला याचं जे हवा आहे ही हवा यातही निघलेली नाही आणि त्या विहिरीमध्येही निघलेली नाही. म्हणजे याला लागलेला जो बोर आहे हा स्वतंत्र आहे, हा या बोरचा आणि याचा काही संबंध नाही आहे. त्यामुळे तो एक फायदा आपल्याला चांगला झालेला आहे. जर याचं हे हवा जर विहिरीमध्ये निघली असती तरी आपल्याला कळालं असतं आणि याची हवा ह्या बोरमध्ये निघली असती तरी आपल्याला लक्षात आलं असतं. तर एक 30-40 फुटाचा अंतर आहे तरी पण यांनी पास केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे याचा बोर हा वेगळा आहे. तर नक्कीच या अशा हवामानामध्ये उन्हाळ्यामध्ये पाणी लागणं एक आनंदाची बातमी आहे, ती आपल्याला आता लागलेलं आहे. आणि त्याचा फायदा दुसरा आपल्याला तुम्हाला मी दाखवलं कशा प्रकारे हे वेगवेगळे गंज तुम्हाला लक्षात येतील की याचा कलरसुद्धा लगेच आपल्याला चेंज दिसतो. याच्यामध्ये हा लाल आहे, हा काळा आहे, हा मुरमाड आहे, त्याच्यानंतर ही तर पूर्ण मातीच आहे वरची मुरुम. तर केसिंग पाईप त्याचा 20 फुटापर्यंत केसिंग पाईप त्याला बसलेला आहे. तर आपल्या भागात काय परिस्थिती आहे नक्कीच कळवा. आमच्या या भागामध्ये 200च्या आसपासच आम्ही बोर घेतो, तर हा बोर आता 200, 250, 240 फूट, 243 फूट झालेला आहे. तर पहिला जो बोर घेतला होता तो बऱ्यापैकी खोल गेला, पण त्याला पाणी लागलेलं नव्हतं, पानडी तिथं स्पेशल फेल झालेला होता. पण या ठिकाणी आपण अंदाजे बोर घेऊन आपल्याला चांगलं पाणी लागलेलं आहे. तर नशीब आपलं आपलं असं आपण म्हणू आणि थांबू. आपण जर यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, आपण जर फेसबुक पेज बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. आता या बोरला आपल्याला पाणी जे लागलेलं आहे तर याला आता चांगलं धुण्यासाठी जे पाणी जमा होईल, 2 इंच पाणी जे लागलेलं आहे, पण चांगलं पाणी धुण्यासाठी एक 15 मिनटं मुद्दाम ट्रक बंद ठेवलेली आहे, ज्या कारणानं पाणी त्यामध्ये येईल आणि तो आपण चांगल्या प्रकारे पाईप हा वर खाली करून हा चांगल्या प्रकारे धुवून घेऊ शकतो. आणि धुवून घेतला म्हणजे आपल्याला पुढे चालून जे पाषाण आहे हा पाषाण ज्यावेळेस वर येतो त्यावेळेस त्या बोरला चिटकत येत असतो आणि तो निघून गेला तर ते ढेपाडं खाली पडले तर अजून आपल्याला जे लहान सहान बोर आहे ते दबलेले असतात तेही मोकळे होतात. त्या कारणानं यासाठी आपण ही मोटर आता बंद ठेवलेली आहे. आता थोड्या वेळाने 15-1 मिनिटांनी आपण त्याला चालू करू आणि त्याला एकदम चांगल्या प्रकारची धुवून घेऊ. तर आपण जर फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूब जर पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम. आपल्या बोरला चांगल्या प्रकारे पाणी इथं लागलेलं आहे, 250 फूट बोर झालेला आहे आणि 2 इंची पाणी आपल्याला लागलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये 2 इंची पाणी म्हणजे भरपूर पाणी. 65 रुपये फुटाने आपल्या इकडं बोर घेतला जातो. तिथं कट्टे टाकून नंतर पाईप केसिंग त्याच्यामध्ये टाकला जातो. आपण हा जो बोर घेतलेला आहे हा अंदाजे घेतलेला आहे. बाजूला विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये खडक कसा खाली जाईल, 90 फुटाची विहीर आहे ती आपल्याला 110 फूट करायची आहे, 30 फुटाचा गडा आहे. तर बऱ्यापैकी महाग हा खालचे फूट जातात, त्याच्या कारणाने एक अंदाज म्हणून आपण हे बोर घेऊन बघितला, पण त्यालाच पाणी लागलं. पानाड्याने जो बोर बघितला 25,000 रुपये घातले, पण त्याच्यामध्ये पाणी लागलेलं नाही. पण या बोरला अंदाजे घेऊन सुद्धा खूप पाणी चांगलं लागलेलं आहे.
2 इंची पाणी आपल्याला इथं लागलेलं आहे. केसिंग पाईप यामध्ये 20 फूट बसलेला आहे. खालचं बीट, सुरुवातीचं बीट केसिंग पाईपाचं हे 9.5 इंच आणि त्यानंतरचं जे बीट आहे आपल्याला बोरचं हे 6.5 इंचाचं आपल्या इकडे वापरलं जातं. मध्य प्रदेशमध्ये तेच बीट 12 इंचाचं म्हणजे जवळजवळ 1 फुटाचं हे वरती असतं. आपल्या इकडे तेवढं कोणी वापरत नाही. तिकडे बोरची खोलीसुद्धा भरपूर असते, जवळजवळ 600-700 फुटापर्यंत, पण आपल्या इकडं तसं काही नसतं. ही जी मंडळी आहे ही फार फार मेहनती मंडळी, मध्य प्रदेशची सगळे सगळे ते एकाच गावातली मंडळी आहे. तर आता बोर पूर्ण झालेला आहे, पाणी लागलेलं आहे. आता उद्या याच्यामध्ये आपण ज्यावेळेस मोटर टाकू त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की आपल्याला पाणी जे लागलेलं आहे ते किती वेळ चालतं आहे, कारण की बाजूलाच विहीर असल्याकारणानं साठवण करायला आपल्याला अडचण त्यात राहणार नाही. आणि दोन्ही बाजूला बोरसुद्धा आहे ती 40 फुटावर आणि विहीरसुद्धा एक 40-50 फुटावर आहे, पण दोन्हीमध्ये हवा निघली नाही. याचा अर्थ याचा लागलेला जो नळ आहे हा स्वतंत्र आहे, त्याचं आणि याचं कनेक्शन एकत्र नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं काय परिस्थिती नक्कीच लिहायला विसरू नका. पानाड्याच्या हिशोबाने आपण पहिला बोर घेतला होता, त्याचं एक अपडेट दिलेलं आहे, त्याला पाणी लागलं नव्हतं, पण आता जो बोर घेतला अंदाजे याला पाणी चांगल्या प्रकारे लागलेलं आहे. जमिनीचं कोणाला सांगता येत नाही, एक नशीब म्हणून ठोकून आपण घेतलेला आहे आणि त्याला पाणीही चांगलं लागलेलं आहे. तर आपण फेसबुक पेज बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनल बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.